वस्तू नाही का. बघा हे मित्रांनो, हे दगड वगैरे म्हणजे प्रेशर खूप आहे बरं का मित्रांनो. बघा हाईट पण किती, 200 फुटाची हाईट आहे मित्रांनो त्या धरणाला. तर चला थोडंसं दाखवतो तुम्हाला पुढं नेऊन, एकदम जवळ नेऊन. थोडंसं दमादमाने चालू आहे मित्रांनो. आमचे किरण भाऊ तिकडं बघू राहिले काय परिस्थिती असेल व पाणी आल्यानंतर. बराच मोठा प्रवास करायचा आहे. पावसाचं पण वातावरण झालं मित्रांनो. बघा काळा काळा आकाश आहे. समोरच्या साईडला भरपूर पाऊस चालू आहे मित्रांनो. ढगफुटी सारखंच तुम्हाला जोरात पाऊस चालू आहे, हवा पण खूप जोरात चालू आहे. किरण भाऊ मागे
मित्रांनो समोरच्या साईडला ढगफुटी चालू आहे बघा. इकडच्या समोरच्या साईडला भरपूर पाऊस आहे मित्रांनो. आणि तुम्हाला ते द्राक्ष बाग वगैरे दाखवत होतो ना, त्या बाई याची छाटणी वगैरे केली मित्रांनो बरं का. पण याला पेस्ट वगैरे नाही लावलं, म्हणजे त्या काड्यांना आहे ना पेस्ट वगैरे लावलेलं नाही अजून. आणि हा पुढचा एक बाग आहे, कोणाचा माहीत नाही मित्रांनो. आता आम्ही कसं वाट सरू त्याच्यामुळे आम्हाला इकडचं काहीच माहीत नाही. आणि हे जे ठिकाण आहे ना, हे दिंडोरी म्हणून गाव आहे बरं का मित्रांनो. कमेंट मध्ये करून नक्की करा कमेंटमध्ये का दिंडोरी गाव तुम्ही पाहिलं का म्हणून. भरपूर मोठं गाव आहे मित्रांनो. हे ढगफुटी बरं का, एकदम जोरात पाऊस आहे तिकडच्या समोरच्या साईडला दिसतं ना तुम्हाला, तिकडे पाऊस चालू आहे सध्या. त्या साईडला खूप जोरात पाऊस आहे असा, म्हणजे आता हे चक्रीवादळासारखं वातावरण त्या साईडला. आणि आम्हाला इकडच्या समोरच्या साईडनं जाऊन असे धरे ना मित्रांनो या साईडला मिरची पालखेड. ओ कोणतं धरण आहे? पालखेडचं धरण आहे. बा किरण भाऊ इकडं आता जर्किंग वगैरे घालू राहिले. ते तिकडच्या समोरच्या साईडला पालखेडचं धरण म्हणून आहे. त्या धरणाच्या कडाकडानं रोड आहे आणि त्या पाहुण्याकडे जायचं आपल्याला त्या साईडला. आवाज बघितला ना तुम्ही, म्हणजे इकडं पण विजा भरपूर चमकू राहिला बरं का, एकदम खतरनाक विजा चमकू राहिला मित्रांनो. बघा हे धरण आहे, एकदम मोठं असं धरण आहे बरं का मित्रांनो. आणि हे दगड वगैरे पडले म्हणजे म्हणजे मित्रांनो दरवाजाला पाणी समोर बघा थोडंसं सोडलेलं आहे. आणि हे दगड बघा किती भयानक आहे.
आणि आम्ही मित्रांनो गाडी वगैरे ना ते समोरच्या साईडला तिथं लावली आणि तिथून रस्ता खराब वगैरे, वरतून पूल आहे मित्रांनो, वरती पण लावली शकलो असतो आम्ही, पण तिथं समोर लावली कसं आपल्या नजरेच्या समोर पाहिलं आपली वस्तू नाही का. बघा हे मित्रांनो हे दगड वगैरे म्हणजे प्रेशर खूप आहे बरं का मित्रांनो. बघा हाईट पण किती, 200 फुटाची हाईट आहे मित्रांनो त्या धरणाला. तर चला थोडंसं दाखवतो तुम्हाला पुढं नेऊन, एकदम जवळ नेऊन थोडंसं दमादमाने चालू आहे मित्रांनो. आमचे किरण भाऊ तिकडं बघू राहिले काय परिस्थिती असेल बुवा पाणी आल्यानंतर. हे बघा मित्रांनो एकदम पडायला झालंय, हे बघा कपारीसारखं झालं मित्रांनो ते. आणि हे समोरच्या साईडने ना रस्ता वगैरे मित्रांनो, हे बघा एकदम मोठा रोड आहे, 3-1 किलोमीटर अंतर आहे मित्रांनो या धरणाचं, भरपूर मोठं आहे. हे बघा किरण भाऊ समोरच्या साईडला, किरण भाऊ तिकडे आता बघू राहिले. पण ते पेटी एक हे का हो घरासारखं केलंय त्याला वरती, हे वरती घरासारखं का वर केलंय?
दरवाजे राहते का दरवाजे फिरवायचे, ते गंजून जाते ना पावसाने,
हा त्याच्यामुळे तिथं वरती केलं का, म्हणजे पाणी लागू नये म्हणून.
ते फिरवायचं राहते तेव्हा हे दरवाजे आपोआप वर होते.
खाली मासे मासे पण सापडतात काय खाली, मासे पण मारू राहिले मित्रांनो ते.
त्यांना नाही काही
हे काही मासे वगैरे असतील ना त्याच्यामध्ये. तर एकदम मोठं धरण आहे बरं का असं. तिकडच्या साईडला भरपूर पाणी सोडलंय. या ना इकडे या ना. ते मासे पकडायसाठी ट्यूबचा वापर करता बरं का मित्रांनो ते,
त्यांना माहिती.
बरंच मोठं. दोन्ही साईड म्हणजे हा जुना रोड असेल मित्रांनो बरं का.
हा जुना रोड होता, त्याला एवढं जास्त पाईप लावेल, छोटे छोटे पाईप आहे, एवढा मोठे दरवाजे निघाले.
मित्रांनो एवढा दरवाजा सोडल्यानंतर खूप फोर्सने पाणी येणार बरं का. म्हणजे वॉर्निंग बेल वगैरे देत असतील ना. तिकडे समोरच्या सांडीतून पाणी येऊ राहिलं मित्रांनो बरं का थोडं थोडं. इकडे पक्षी वगैरे बरंच बरंच मोठं धरण बरं का मित्रांनो एकदम. आणि हे दगड बघा मित्रांनो, हे बघा. आणि यांनी मासे काढायसाठी ना मित्रांनो हे जाळं वगैरे टाकेल बरं का या साईडला, जे मोठमोठाले असे जाळे असतील बघा. त्या सांडीतून पाणी येतंय मित्रांनो, एकच सांडीतून पाणी येतंय. खूप मोठं असं धरण मित्रांनो. हे बघा किती दरवाजे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 14 दरवाजे आहे मित्रांनो. आणि हे वरती दरवाजे खोलण्यासाठी जे आहे ना, म्हणजे दरवाजे पटकन खोलावं, क्रेन वगैरे त्याला असं लावलेलं आहे मित्रांनो, म्हणजे वायर रोप वगैरे लावले म्हणजे पटकन दरवाजे खोलावं म्हणून. आणि तिथून ऑपरेट होत्या त्या वरती, जे असं घरासारखं बांधलेलं आहे ना.
आमचे किरण भाऊ पण नजारा पाहू राहिले धरणाचा का कसं असू शकतं नाही का. आणि वरच्या साईडनं पण मित्रांनो दाखवण्याचा प्रयत्न करतो आम्ही. तर बघू थोड्या वेळानं वरती पण जायचं आम्हाला. तर खालच्या साईडनं पाईप वगैरे लावले मित्रांनो. किरण भाऊ जास्त लांब नका जाऊ, चला मित्रांनो. कसं आहे त्या दरवाजा अचानक कधी सोडू शकता नाही का, कारण इथं असं सायरन वगैरे तसं दिलं असेल त्यांनी. कसं आपलं आपलं सावध राहिलेलं बरं राहतं नाही का. मित्रांनो हा ओझरखेडचा धरण आहे बरं का मित्रांनो. खूप असं पाणी मित्रांनो बघा. इकडच्या समोरच्या साईडला ना कोकण, इकडच्या समोरच्या साईडला मित्रांनो कोकण आहे बरं का. म्हणजे पेठ, सुरगाणा, हरसूल वगैरे त्या साईडला आहे समोरच्या साईडला. आणि हे सगळं तिकडचं जेवढं डोंगरावरचं पाणी ना सगळं ओझरखेडच्या धरणातून या साईडला येतं. आणि ते लाटा वगैरे बघा मित्रांनो त्या समोरच्या साईडला. इथं पण थोडंसं दिसू राहिलं तुम्हाला. आणि हे जे पाईप आहे ना मित्रांनो, हे नागोळेसारखं ते मोटर वगैरे बरं का मित्रांनो. म्हणजे समोरच मासा वगैरे पकडतोय मित्रांनो, मासा वगैरे पकडून राहिला बघा. असं सुंदर असं दृश्य बरं का मित्रांनो. आणि ओझरखेडचं धरण म्हणून हे धरण आहे. आता त्या साईडला काय आम्हाला जाता येणार नाही मित्रांनो, इकडं समोरच्या साईडला आहे थोडासा थोडासा दाखवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न. आणि या साईडला हे दरवाजे आहे त्याला, ओव्हरफ्लोचं जे पाणी राहतं ते या साईडने येतं. आणि ही कादवा नदी मित्रांनो, ही जी नदी आहे ती कादवा नदी. इकडं समोरच्या साईडला पिंपळगाव बसवंत वगैरे अशी जाते आणि ती गोदावरीला भेटते. असं बरंच मोठं धरण आहे मित्रांनो. त्या साईडला दाखवण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न करतो. आणि एकदम धबधब्यासारखं मित्रांनो, खोल असं पाणी पडतं बरं का. बघा इथं समोरून बघा, एकदम डेंजर बरं का मित्रांनो. आणि आम्ही वरती पुलावरती उभं आहे बघा. आणि हे जे खळगे पडतं ना मित्रांनो, जे पाणी आपटत आपटत येतं, रांजण खळगं म्हणता बरं का. तुम्ही भूगोलामध्ये चेक पण करू शकता, रांजण खळगं म्हणता. तसंच नर्मदा मातेचं आहे, नर्मदा नदी जी MP मध्ये, मध्य प्रदेशमध्ये आहे नाही का.
तिचं पण त्या नर्मदाचं पाणी आपटून आपटून हे जे दगड राहते ना असे खळगे बांधत्या आणि त्या खळग्यापासून शिवलिंग तयार होतो डायरेक्टली. जेवढे नर्मदा मातेचे दगड आहे ना मित्रांनो तसे ते सगळे शिवलिंग आहे. विचार करा, जितने कंकड उतने शिवलिंग. तसे ही नर्मदा नदी दाखवण्याचा छोटासा आमचा प्रयत्न आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण पाहत असाल ना चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असे नवनवीन व्हिडिओ आम्ही टाकत जातो नाही का. आणि बघा कसं पाणी पडतं, एकदम डेंजर पाणी पडतं मित्रांनो. हे समोरच्या साईडला काहीच नाही, थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. बघा पाण्याचा फोर्स खूप आहे मित्रांनो. आणि <laughs> आम्ही ज्या पुलावरती उभा आहे ना मित्रांनो, हा पूल, त्याची अवस्था बघा कशी एकदम मोडकळीस आलाय मित्रांनो. शासनाचं आहे ना लक्षात नाही अशा पुलावरती. असे बरेच पूल आहे मित्रांनो. आणि इथून जर गाडी गेली ना मित्रांनो डायरेक्ट हा पूल आहे ना व्हायब्रेट होतो बरं का, म्हणजे हादरतो डायरेक्टली मोठी जर गाडी गेली तर. हे समोरचं बघा एकदम पडायला झालंय. शासनाचं अशा गोष्टींका लक्षात नाही डायरेक्टली. म्हणजे काहीतरी घटना घडली का त्याच्यानंतर शासन 2 लाख रुपये 1 लाख रुपये निधी देऊन मग त्याच्यावरती ते प्रक्रिया केली जाते. त्याच्यापेक्षा अगोदर दुर्घटना होऊ नये त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी प्रक्रिया केली पाहिजे ना. आणि समोर मित्रांनो वजरखेडचं धरणाचे दरवाजे आहे आणि ओव्हरफ्लोचं पाणी मित्रांनो, यांनी पाणी वगैरे काही सोडलेलं नाही, हे सांडीतून पाणी येत आहे वरच्या ओव्हरफ्लोचं. चला मित्रांनो आम्हाला आता वरती वणी गडाच्या दर्शनाला जायचं सप्तशृंगीच्या, कारण मग व्हिडिओ पण मोठा होत चालतो ना मित्रांनो. मित्रांनो हे आहे वजरखेडचं धरण आणि बघा किती मोठं आहे एकदम. 87 किलोमीटर पासून पाणी वाहत येतं मित्रांनो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, 87 किलोमीटरचा पसार आहे बघा. म्हणजे इथून या आतमध्येच थोडंसं आहे आणि बघा किती मोठा ना एकदम मोठं दृश्य आहे मित्रांनो हे. म्हणजे आता झाडं वगैरे मध्ये आणि इकडे तार कंपाऊंड वगैरे, त्याच्यामुळे आम्हाला तिकडे जाता येईना मित्रांनो. बराच मोठा पसार आहे मित्रांनो बघा. आणि नंतर सूर्यास्त पण झालं मित्रांनो आणि आम्हाला पण गडावरती लवकर जाणं गरजेचं आहे, कारण परत रिटर्न पण घरी जायचं, कारण किरण भाऊला थोडंसं काम आहे घरी, शेतीचे काम आहे म्हटल्यावर चालूच राहणार मित्रांनो. थोडासा असा नजारा तुम्हाला दाखवायचा होता नाही का हा धरणांचा. आणि पूर्ण फुल फुल भरलंय मित्रांनो, पूर्ण भरलेलं आहे धरण. यांचे दरवाजे सोडायचे ना, स्विच रूम वगैरे म्हणतो ना आपण, चालू बंद करता नाही का दरवाजे. इथं समोर त्यांची खोली मित्रांनो, म्हणजे त्या साईडनं आम्ही आता तुम्हाला आलो ना वरतून, ते दरवाजांचे त्या साईडला जागा आहे.
मित्रांनो बघा इथून ऑपरेट केलं जातं बरं का. आणि इथं सोलर पॅनल खूप लावले मित्रांनो. ते कशासाठी वापरले? पाणी सोडण्यासाठीच वापरले बरं का मित्रांनो त्यांनी. जे सोलर पॅनल वगैरे आहे ना, म्हणजे ते दरवाजा खोलण्यासाठी लाईटीचा वापर न करता, म्हणजे लाईट जर गेली, हे सोलर पॅनल बघा किती बसवले मित्रांनो. कारण 2-2.5-3 कोटी रुपयाचे नुसते सोलर पॅनल मित्रांनो. खूप पॅनल असे लावले बघा. एक पॅनल घ्यायला गेले तुम्ही कमी 15,000 रुपये खर्च येतो. आणि बघा किती पॅनल इकडं पण आहे समोर आहे. भरपूर मोठं धरण आहे बरं का मित्रांनो. कधी आले मित्रांनो तुम्ही सप्तशृंगी गडावरती नाशिक साईडला नाही का, तर ह्या धरणाला नक्की भेट द्या बरं का. आणि इथून असा छोटासा रोड आहे मित्रांनो तिथं जायला. आणि तिथं ते जलसंपदा अधिकारी वगैरे राहतात, त्यांची परमिशन घेऊन तुम्ही हा दृश्य बघू शकता नाही का म्हणजे तिथून. आणि इथं पंप वेल पंप हाऊस असं काहीतरी लिहिलं, म्हणजे इथून पाणी मित्रांनो दुसरीकडे नेलं असेल यांनी. बघा बराच मोठा धरण मित्रांनो. हे आपल्या मोबाईलमध्ये तर नाही बसणार एवढं मोठा धरण आहे. आणि हे असं बेटासारखं आहे मित्रांनो बरं का. इथं समोर आहे ना, हे असं बेटासारखं आहे, एकदम बेटच समजायचं आपण. आपल्या बाहेरच्या देशात किंवा समुद्रावर जायची गरजच नाही, एवढा मोठा अथांग असं धरण आहे बघा. हे बघा रस्त्यामध्ये छोटासा असा दृश्य. इकडे बिबट्या आहे मित्रांनो. मित्रांनो या हरिण, तिकडे गरुड पक्षी, बदक वगैरे, इकडे माकड, इकडे एक माकड आहे, तिकडे बगळा आणि वरती बिबट्या, वाघ वगैरे असे बरेच थोडस दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि हे जंगल बघा मित्रांनो, रोपवाटिका कृष्ण गाव म्हणून आहे. रोड बघा बघा कसा मित्रांनो, एकदम जंगलाचा रोड आहे टोटल. बघा खूपच जंगलात सारखं मित्रांनो. मित्रांनो हा सप्तशृंगी मातेचा गड आहे बरं का, डोंगर आहे जबरदस्त मोठा. आणि त्या पलीकडे ज्या साईडने ना मार्तंड ऋषीचा म्हणजे गड आहे मित्रांनो.
आता आम्ही चालत चालत चाललोय आणि किरण भाऊ मोबाईल पाहू राहिले. आणि बऱ्याच पायऱ्या चढून आम्ही इकडनं खालून आलो मित्रांनो. आणि हा सप्तशृंगी गड आहे मित्रांनो. बघा भरपूर पायऱ्या आहे मित्रांनो. आणि आता काही थोडंसं पायऱ्या राहिलं अजून, कारण आम्हाला लवकर खाली यायचं आहे, कारण घरी जायला पूर्ण अंधार झाला मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला अजून मार्तंड ऋषीचा वगैरे तो डोंगर ते दाखवता आलं नाही मित्रांनो, क्षमा करा बरं का मित्रांनो. मित्रांनो बघा सप्तशृंगी मातेचं दर्शन. मित्रांनो आरती वगैरे होऊन गेली बघा. सप्तशृंगी मातेचं दर्शन. बोल सप्तशृंगी माते की जय.
इथं समोर सिंह वगैरे मित्रांनो, इथं त्रिशूल वगैरे आणि इथं घंटा वगैरे आणि इथं सप्तशृंगी मातेचं कंटिन्यू नाव वगैरे, आता सप्तशृंगी माते की जय. आणि इथं समोरच दर्शन वगैरे करू शकता मित्रांनो तुम्ही. बघा खूप दूरचा प्रवास वगैरे करून आम्ही तुमच्या दर्शनासाठी नाही का, फक्त देवीच्या दर्शनासाठी आलो मित्रांनो. आज अष्टम
मित्रांनो सुंदर असं दर्शन झालं बरं का आमचं सप्तशृंगी मातेचं. बघा हातात त्रिशूळ, डमरू वगैरे बरंच साहित्य, कारण महिषासुराचा वध करण्यासाठी मित्रांनो सगळं साहित्य देवीच्या हातामध्ये ना, अष्टभुजा भरपूर हात हात हस्त वगैरे नाही का मित्रांनो. बघा हे पादुका वगैरे मित्रांनो देवीच्या. आणि आदिशक्ती म्हणून पहिल्यांदा सप्तशृंगीला ओळखलं जातं. यांनी फक्त अर्धशक्तीपीठ अर्धशक्तीपीठ असं सांगितलं जात आहे, पण आदिशक्ती पहिल्यांदा सप्तशृंगी माता आहे, जी पंचवटीपासून जे लढायला सुरुवात केली तिथे गडापर्यंत सर.
8 वाजता टाइम आहे अजून 7:42.
आणि माहेर तिचं खानदेशी मित्रांनो, वणी आईचं.
खाली जाता का?
महिषासूर मंदिर मित्रांनो, हा महिषासूर आहे बरं का, महिषासूर मंदिर दर्शन. तर देवीचं दर्शन असं लाईव्ह पण दिसतं मित्रांनो.
मित्रांनो भक्त निवासमध्ये गेलो आम्ही मस्तपैकी 20 रुपयाचं तिथं कुपन घेतलं आणि भूक खूप लागली होती नाही का, कारण सकाळपासून प्रवास चालू होता. तर संध्याकाळी तिथं 8:30 वाजता आम्ही पोहोचलो. आणि बघा भक्त निवासचं हे भोजनालय खूप स्वस्त असं दिलं आहे मित्रांनो, बरेच लोक दान वगैरे.
तर नेमकं समोरच्या साईडला किरण भाऊ बसेले आणि आम्ही आता जे वाड आहे खरी त्यांची वाट वगैरे बघू राहिलो बरं का मित्रांनो. साईडला आता किरणला पण इथं जेवण करते आणि आता आम्ही इकडे जेवण करतो मित्रांनो मस्तपैकी नाही का. इकडे समोरच्या साईडला पण इकडं असं भरपूर मोठं जेवणाचं वगैरे प्रसाद वगैरे नाही का. इकडे समोर पण वाडी बसलेली, इकडं समोर किरण भाऊ दर्शन वगैरे केलं आईचं मस्तपैकी नाही का सप्तशृंगी मातेचं. तर दर्शन वगैरे करू आपण आता घरच्या मार्गाला लागलोय. आणि आता हा घरचा रस्ता आहे मित्रांनो बरं का, म्हणजे आता गडावरून खाली निम्म थोडासा म्हणजे उतरायला सुरुवात केली मित्रांनो आता आम्ही. मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बरं का नक्की मित्रांनो.